अयोध्येतील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त अमरावती शहरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या अंतर्गत अमरावती शहरातील अंबा कॉलनीतील श्री गजानन महाराज मंदिरात पारायण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. श्री संत गजानन महाराज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं मागील तीन वर्षापासून श्री गजानन महाराज भव्य विजय ग्रंथाचं पठण करण्यात येतं. यंदाच्या उपक्रमाला रविवारपासून सुरुवात करण्यात आली. मंडळातर्फे सकाळी कळस स्थापना करण्यात आली, तर दुपारी महिला भजनी मंडळाचा कार्यक्रम पार पडला. तर संध्याकाळी गुरुकृपा आणि संच मंडळी यांचं खंजिरी भजन, तसंच सोमवारी एक ते चार महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमासाठी ज्ञानेश्वर काठोळे, आशिष खेळकर, बंटी भुयार, अविनाश गंगाधारी यांनी परिश्रम घेतले.
एकदा कळकळ टिळका विषयाची कोलटकरा पुनसाची कमाल त्यांनी चिकाटीची केली असे आपल्या. जाळा वाचून नाही कळ, माय वाचून नाही रळ, ऐसी आहे एक जाळा मन मराठी भाषेमध्ये. चौथ्या दिवशी समर्थ उठले, कोल्हटकरच बोलते झाले, तुम्ही अलोट प्रयत्न केले परी फळ नाही त्या. अरे छत्रपती शिवाजीराव.